नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत आणि आजच्या या टॉपिकचं नाव आहे स्थानिक किंमत. बघा, आपण दोन गोष्टी बघतो, एक तर स्थानिक किंमत आणि दुसरी आहे दर्शनी किंमत. मग स्थानिक आणि दर्शनी या दोघांमध्ये काय फरक आहे, तर मी तुम्हाला पहिले फरक समजून सांगतो. बघा, इथं दिलंय एक संख्या. आता जर असं विचारलं प्रश्न की 7ची दर्शनी किंमत काय, 7ची दर्शनी किंमत काय, तर 7ची दर्शनी जी दिसते ती दर्शनी, म्हणजे 7ची दर्शनी किंमत 7, बरोबर. पण इथं असं विचारलं की 7ची स्थानिक किंमत काय, स्थानिक किंमत काय, तर 7 हा अंक बघा एकक, दशक, शतक आणि हजार स्थानी आहे, म्हणजे 7ची स्थानिक किंमत झाली 7000. ठीक आहे, दोन्हीमध्ये फक्त शब्दांचा फरक आहे. 7ची दर्शनी म्हणजे जी दिसते, 7 हा 7 सारखा दिसतोय, म्हणजे 7 जो दिसतोय तीच त्याची किंमत आहे, म्हणजे 7ची किंमत किती झाली 7. ही दर्शनी जी दिसते ती. 7ची स्थानिक किंमत, 7ची स्थानिक किंमत म्हणजे तो ज्या स्थानावर आहे. इथे बघा, एकक, दशक, शतक आणि हजार स्थानावर 7 दिलेला आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून इथं 7ची स्थानिक किंमत किती झाली 7000. चला आपण उदाहरणाला सुरुवात करूया. ज्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, इथे दिलंय 6,54,872 या संख्येतील 4 व 7 है ना, 4 व 7 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? फरक म्हणजे इथं वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, आता हे दोन अंक, पहिला दिला आहे 4 आणि दुसरा आहे 7, म्हणजे मी लिहून घेतो संख्या 6,54,872. ठीक आहे, तर याच्यामध्ये 4 आणि 7 ची कोणती किंमत काढायची आहे? स्थानिक काढायची, दर्शनी काढायची नाही, स्थानिक किंमत. आता बघा, 4ची स्थानिक किंमत म्हणजे बघा एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे 4ची स्थानिक किंमत किती आहे तर 4000. ठीक आहे, आणि 7ची सुद्धा स्थानिक किंमत आहे, दोन्हीची स्थानिक किंमत आहे. तर 7 बघा इथं दशक स्थानी आहे, म्हणजे 7ची स्थानिक किंमत किती आहे? 70. आता या दोघांमधील काय काढायचं आपल्याला? फरक काढायचा आहे. ह्या दोन्ही च्या स्थानिक किमतीचा फरक काढायचा म्हणजे आपल्याला 4000 मधून आपल्याला हे 70 वजा करायचे आहे. ठीक आहे, मग बघा शून्यातून शून्य गेला शून्य है ना, वजाबाकी शून्य शून्य शून्य. आता बघा 9 10 मधून 7 गेले, 10 मधून 7 गेले तर आपले इथं राहतात 3, बरोबर, आणि हे होतात 39. ठीक आहे, याला हातचा दिल्यामुळे तर हे 39 ॲज it is जसेच्या तसे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे इथं 3930 हा या दोन संख्येच्या स्थानिक किमतीमधील फरक आहे. तर जो पर्याय 3930 असेल हे आपलं तिथं उत्तर आहे. ठीक आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या लगेच आपण. आणि संख्या दिलेल्या आहे 5 आणि 2. बघा या संख्येतील 5 व 2 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक काय? आता ह्या संख्येमध्ये 7,58,392 मध्ये बघा इथं कॉमा येऊ पण शकतो कधी आणि नाही पण येऊ शकत. ठीक आहे, तर तुम्ही थोडंसं लक्ष देणार त्याच्यावरती. तर बघा पहिले 5 5 5 किती स्थानी? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. म्हणजे 5ची स्थानिक किंमत किती होईल? स्थानिक किंमत होईल 50,000. ठीक आहे, आणि 2 2 बघा एकक स्थानी आहे म्हणजे 2ची स्थानिक किंमत किती येईल? 2च येईल. मग आता 50,000 मधून 2 गेले, हा तुम्ही वजाबाकी करू शकता. 50,000 मधून 2 जर काढले तर इथे येतील 98 9 49,998. ठीक आहे, याची वजाबाकी म्हणजे ऑप्शन 49,998 हेच आपलं उत्तर राहणार आहे, कारण यांच्या दोघांमधला फरक हाच येतो, दुसरा कुठलाही येत नाही. ठीक आहे, लवकर याचा स्क्रीनशॉट घ्या लगेच. या संख्येतील 6 व 7, 6 व 7 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? सेम उदाहरण आहे, तुम्ही याचं उत्तर पटकन काढू शकता. ठीक आहे, मी सोडवण्याच्या आत तुम्ही त्याचं उत्तर पटकन काढू शकता. मला कमेंटमध्ये उत्तर लिहून पाठवा. बघा 6 9,65,000 संख्या लिहून घेतो, 407 ही संख्या दिलेली आहे. 6 व 7, 6 इथे आहे, 7 इथे आहे, म्हणजे 6ची स्थानिक किंमत झाली 60,000. ठीक आहे, आणि 7ची स्थानिक किंमत झाली 7च. ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही मला पटकन कमेंटमध्ये लिहून पाठवा. ठीक आहे, याची वजाबाकी करून लगेच आपण दुसरं उदाहरण बघणार आहोत.
बघा पुढची संख्या आहे 8,43,000, 8,43,215. या संख्येतील 8 व 1 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? सेम उदाहरणे, फक्त नंबर बदललेले आहे, इथं वेगळं काहीच नाही आहे. एकच प्रकार आपण त्याचे दोन चार गणित आणखीन बघणार आहोत आणि हा प्रकार इथं आपण थांबवणार आहोत. ठीक आहे, बघा आता 8 व 1 या दोन अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक. 8 बघा लक्षस्थानी आहे, एकक दशक शतक हजार दश हजार आणि लक्ष, लक्षस्थानी आहे, आणि 1 हा दशक स्थानी आहे. म्हणजे 8ची स्थानिक किंमत, 8ची स्थानिक किंमत किती येणार? 8 लाख. ठीक आहे, आणि 1ची स्थानिक किंमत येणार आहे 10. ठीक आहे, म्हणजे या दोघांची आपल्याला वजाबाकी करायची. 8 लाख मधून आपल्याला 10 वजा करायचे आहे. ठीक आहे, आणि तेच आपलं उत्तर राहणार आहे. माझी वजाबाकी होण्याच्या अगोदर तुम्ही मला उत्तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. बघा 0 जसाच तसा, इथं झाले 10, हे 9, हे 9 आणि हे 89. ठीक आहे, तर 10 मधून 1 गेला 9, हे 9 जसेच तसे, हे 9 जसेच तसे, हे 9 आणि हे 7, 7,99,990 हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. बरोबर आहे का? बघा वजाबाकी करून बघा बरोबर आहे का तुमची, माझी बरोबर आली का चेक करून घ्या. पुढचं उदाहरण घेऊ लगेच. आजचं याच्यातलं दोन उदाहरणं बाकी आहेत. 3 लाख या संख्येतील 2 व 9 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? 2ची स्थानिक किंमत बघा 3,12,984. आता बऱ्याच वेळेस काय होतं, हा कॉमा येत नाही, म्हणजे कशी येते संख्या 3,12,984 अशी संख्या येते, बरोबर. त्यावेळेस आपल्याला 2 शोधायचा, मग एकक दशक शतक आणि हजार स्थानी 2 आहे, मग 2ची स्थानिक किंमत किती झाली? नाही समजलं एकक दशक शतक, आणखीन एक सोपी ट्रिक सांगतो, इथं लक्षात ठेवा. जिथं 2 आहे तिथून मागच्या संख्या मोजायच्या. हा 2 मी लिहून घेतला, आता याच्या मागच्या संख्या 1 2 3, याच्या मागे 1 2 3 0 लावून टाकायचे, झालं. आता 9, 9 कुठे आहे? इथे बघा, 9ची स्थानिक किंमत मी 9 लिहून घेतला. ठीक आहे, 9च्या नंतर किती संख्या आहे? 1 2, 2 0 देऊन टाकलं, झालं. एवढं सोपं आहे. तुम्हाला एकक दशक शतक हजार लक्ष दशलक्ष मोजायची गरज नाही. आणि फरक म्हटलेला आहे, ठीक आहे. मग 2000 मधून आपल्याला 900 वजा करायचे आहे. मग आता आपल्याला माहित आहे 2000 मधून 900 गेले तर किती राहतात? 0 जसेचे तसे. हा 20 मधून 9 गेले 11, बरोबर आलंय का? बरोबर. चला पुढे जाऊया. 4 व 3 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमध्ये फरक. मग बघा आता 5,79,463. मी सांगितलं होतं मागच्या संख्या मोजायचे 0 द्यायचे. आता एकक दशक मी मोजणार नाही. बघा 4, 4 मला इथे दिसतोय, 4च्या नंतर 2 आहे, 4ची स्थानिक किंमत 4 लिहिला, 4च्या नंतर 2 संख्या 2 0 दिले. 3, 3 कुठे आहे? एकक स्थानी लिहून टाका, त्याच्यानंतर संख्या नाहीये, 0 येणार नाही, म्हणजे 400 वजा 3, बरोबर. मग बघा याच्याकडे हातचा नव्हता, याच्याकडून घेतला, हे झाले 10, 10तून 3 गेले 7 आणि हे राहिले जसेच्या तसे. हे याचं उत्तर आहे. हे या प्रकारातलं सगळ्यात सोपं गणित होतं. ठीक आहे, तर या प्रकारे आपण स्थानिक किमतीमधील फरक काढू शकतो. आता इथे आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. दर्शनी म्हणजे जी दिसते आणि स्थानिक म्हणजे त्या ज्या स्थानावरती संख्या आहे त्या स्थानावर तिची किती व्हॅल्यू आहे, किती किंमत आहे. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या की असे कितीही उदाहरण आले तरी तुम्ही चुटकी सरशी त्याला सोडवू शकता.